आमिर खान यांच्या संकल्पनेतून पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा चार याविषयी माहिती देण्यासाठी आयोजित अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी पंचायत समिती येथे भव्य प्रदर्शनास चांगला प्रतिसाद मिळाला.
पाणी फाउंडेशन या प्रदर्शनाचे मुख्य उद्घाटक आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे हे होते. तर यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष अविनाश पाटील, पंचायत समिती सदस्य गणेश महाल्ले आणि सतीश पाटील, तसेच पाणी फाउंडेशन जिल्हा समन्वयक नरेंद्र काकड, बार्शी टाकळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी, नायब तहसीलदार पाचपोहे, मंडळ अधिकारी बोबडे, तसेच गजानन पाटील लुले, संतोष पागृत पाटील हे यावेळी उपस्थित होते. तर या प्रसंगी पाणी फाउंडेशन जिल्हा समन्वयक नरेंद्र काकड यांनी उपस्थितांना पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा चार याबाबत माहिती दिली. यावर्षी तालुक्यात मोठ्या प्रमाणात कामे झाली असून यावर्षी देखील तालुका पाणीदार करा असं आवाहन त्यांनी केलंय. तर या कार्यक्रमाला बार्शी टाकळी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, वॉटर हिरोज, गावकरी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बार्शी टाकळी तालुक्यामध्ये दोन हजार अठरामध्ये पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून शहात्तर गावांनी भाग घेतला होता आणि जलक्रांती ही आमच्या तालुक्यामध्ये दिसून आली. सगळ्या जाती धर्माचे, पंथाचे, पक्षाचे सगळे लोक सगळं विसरून गाव पाणीदार करायचं या दृष्टिकोनातून एकत्र आले आणि सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेमध्ये त्यांनी भाग घेऊन सीसीटी असेल, नाला खोलीकरण असेल, कॅबिन बंधारे असेल, हे काम सुरू केलं. यामध्ये वाडाळा हे पिंजरमध्ये येत असलेले हे गाव हे आदिवासी गाव आहे. पारधी समाजाचे लोक जेव्हा तिथं यांनी त्यात भाग घेतला त्यावेळेस त्यांच्यापाशी अवजारे सुद्धा नव्हती आणि जेवणा खावण्याची व्यवस्था नव्हती. आपले तहसीलदार मान्य रवी काळे साहेब यांनी त्या लोकांना सर्वप्रथम गमिले, फावळे, टिकास सगळे अवजारे त्यांनी उपलब्ध करून दिले आणि त्यांनी मला सांगितलं की भाऊ हे लोक खूप स्पीडनं काम करून राहिले. आम्ही तिथं गेलो जेव्हा पाहिलं तेव्हा खरोखर आमचा मोह आवरला गेला नाही आणि त्या लोकांची एकच मागणी होती, भाऊ आम्ही मेहनत खूप करू पण आमचा उदरनिर्वाह करायसाठी आम्हाला रोजंदारी करायसाठी बाहेर जावं लागते, म्हणून आमची तुम्ही जेवणा खावण्याची नाश्त्याची व्यवस्था करून द्या. आणि पंचेचाळीस दिवस तिथं आम्ही सगळी व्यवस्था जेवणा खावण्याची नाश्त्याची भांड्यासहित राय करून दिली. एक दिवस स्वतः तिथं मुक्काम करून श्रमदान केलं आणि त्या दिवशी आम्ही श्रमदान करत असताना त्यांची जी स्पीड होती त्या दिवशी आम्हाला त्यांनी म्हणजे अक्षरशः परेशान करून सोडलं होतं. किनखेडमध्ये आम्ही तिथं पाच हजाराची मदत केली, तिथे श्रमदान केलं. सरळा गावामध्ये त्या सरपंच तिथं आम्ही रातभर मुक्काम केलं. तिथं त्यांनी असा पाहुणचार केला की असा पाहुणचार आमच्या कधी सोयऱ्याच्या घरी झाला नाही.
दुष्काळाच्या म्हणजे दुष्काळ दुष्काळ आपला शत्रू आहे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात. पुरोगामी महाराष्ट्र हा चळवळीचाच आहे. पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून एक चांगली चळवळ उभी राहावी, लोकांना ती चळवळ आपली आपली वाटावी असा एक आमचा प्रयत्न आहे. मागच्या दोन वर्षापासून आम्ही हा सगळा प्रयत्न करतोय. दोन हजार सोळामध्ये याची सुरुवात झाली, दोन हजार सतरा आणि अठरा दोन वर्ष झाले, दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा बार्शी टाकळी तालुका आहे. मला असं वाटतं की पाण्याचं काम लोकांनी आपलं म्हणून स्वीकारलेलं आहे. दुष्काळाला आता आम्ही एकजुटीनं प्रयत्न करतोय. बार्शी टाकळी तालुका असो, अकोट आहे, तेल्हारा आहे आणि पातूर तालुका, अकोला जिल्ह्यातले चार तालुके आहेत. मागच्या वर्षी तर बार्शी टाकळीमध्ये सगळे हे टँकर लागायचे, परंतु स्वतः आता लोकांनी ठरवलं की आम्हाला टँकरची आवश्यकता नाही, आम्ही एकजुटीनं काम करू शकेल. तर असे विविध गाव आहेत, म्हणजे दुष्काळाशी दोन हात करण्यास लोक सज्ज झाले आहेत. आणि याला सगळ्यात महत्वाची जी बाब आहे ती श्रमदानाची. श्रमदानाची एक जादूची छडी आहे असं म्हटलं ते चूक ठरू नये. लोक एका ठिकाणी आले आहेत, लोकांनी चांगलं काम उभं केलं आहे, लोकांनी ही चळवळ आपली म्हणून स्वीकारली. लोक आता कोणावर डिपेंड नाही राहिले, लोकांना वाटलं की आपलं काम आहे, आपणच केलं पाहिजे आणि ते काम लोकांनी चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. याचं प्रत्यांतर तुम्हाला या पाणलोटाची आमची जी प्रदर्शनी आहे त्या माध्यमातून दिसते आहे.
प्रतिनिधी Rahul Raut, N T V news Marathi, Barshi Takli, Akola.